आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. मुंबई आग्रा महामार्गावरती काही संशयित इसम एका बॅगमध्ये बनावट चलनी नोटा कब्जामध्ये बाळगून विक्री करण्याच्या उद्देशानं येणार आहेत अशी माहिती मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी प्रीतम चौधरी आणि अंमलदार यांना मिळाली होती आणि त्यानुसार मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना मुंबई आग्रा महामार्गावरील एवन सागर हॉटेल समोर दोन इसम हे संशयास्पदरित्या आढळून आले आहेत. सदर दोनही इसमांच्या हालचालींवरती संशय आल्यामुळे त्यांना थांबून विचारपूस करण्यात आली, तेव्हा त्यांनी त्यांची नावं नाजीर अक्रम मोहम्मद अयूब अन्सारी आणि मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी अशी सांगितली आहेत. त्यांच्याकडनं दहा लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. दोनही आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं त्यांची आठ दिवसांसाठी पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. ताब्यात घेतलेले दोनही संशयित हे परप्रांतीय आहेत. सदरच्या बनावट नोटा त्यांनी कुठून आणल्या आणि कोणत्या ठिकाणी विक्री करणार होते याबाबत सविस्तर तपास करण्याचं काम सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईमध्ये तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावजी तसेच पोलीस उपनिरीक्षक तुषार बदाने, पोलीस हवालदार अमोल शिंदे, पोलीस हवालदार प्रकाश बनकर, पोलीस कॉन्स्टेबल गणेश जाधव मोरे यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ए वन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना आठ दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.